हिंगोली जिल्ह्यात बेलुरा गुट्टे गावकऱ्यांचा पाणी प्रश्नावर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हिंगोली. ग्राम बेलुरा गुट्टे ता हिंगोली येथे पिण्याच्या पाण्याच्या तीव्र टंचाईमुळे ग्रामस्थांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. गावकऱ्यांनी सांगितले की, पावसाळ्यात देखील पिण्यास योग्य पाणी उपलब्ध होत नसल्याने लहान मुले आजारी पडत आहेत. निमोनिया, मुतखडा यांसारखे आजार वाढत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पाणी पुरवठा विभाग व ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही आज उद्या अशा उडवा उडवीच्या उत्तरामुळे संतप्त गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. येत्या एका महिन्यात पाण्याची सोय न झाल्यास आम्ही आमची मुले बाळे व जनावरे घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वास्तव्यास येऊ, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
बोलायले आडवे. मी बेलुऱ्याहून आले. आम्हाला पाण्याची खूप मोठी समस्या आहे. गावामध्ये पाणी आहे, परंतु दूषित असल्यामुळं आम्हाला पिण्याच्या पाण्याची मोठी अडचण आहे. 2 ते 3 वर्ष झाले पाणी नाही. असलं तरी आम्हाला विकतच घ्यावं लागते. विकत घेतल्याशिवाय आम्हाला पाणी नाही.
50 रुपये.
हां, 50-100 रुपये देऊन आम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागते.
बस माणूस तुम्ही घागर मोर्चा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आहे. तुमच्या काय अडचणी आहेत पाण्याच्या, काय सांगा?
आम्ही बेलुरीला आलो. आम्हाला इथं कलेक्टर ऑफिसला येण्याचं कारण एकच आहे की जे पाणी आहे, गावात पाणी असताना सुद्धा नळाचे पाईप, जलजीवन योजना ही 2 वर्षापासून चालू केली तरी पण त्याने नुसते पाईप टाकलेत. पाईप हे नुसते मोकळे येतं, गावानं सगळा राडा करून टाकलाय. पाईपलाईनचे नुसते रस्ते करून टाकले, तर फोडून टाकलेत आणि त्या रस्त्यावर सगळे जे पाईप काढून दिलेत, सगळे जे पाईप तर दिसतात, बाकीच्या गावानं पाणी येतंय, भराभरा वाहत आहे, पण आमच्या गावात कुठल्याच प्रकारचं पाणी वाहत नाही. पण पाणी असून नसून 2 वर्षापासून एकही माणसाच्या घरी पाणी गेलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं नाही. आज रोजी 2-2.5 हजार लोकसंख्येचं, 2,000 लोकसंख्येचं गाव आहे आमचं, पण पाणी नाही 2 वर्ष झालं. आणि 2 वर्षापासून एकाही ग्रामपंचायत सरपंचाला आम्ही बोलतोय, बाबा पाणी द्या आम्हाला, पाणी पुरवा तुम्ही, पाण्याची योजना तर चालू आहे, पाण्याची योजना चालू आहे म्हणते, तर लांबून पाणी येणार आहे, येईल उद्या, आज उद्या येईल, असं चालू आहे. 2 वर्षापासून कुठलंच पाणी नाही. आम्ही पाणी विकत घेऊ घेऊ परेशान आहे. 500 रुपये, 1000 रुपये असे महिन्याला देऊन देऊन आम्ही परेशान झालो.
तर तुम्ही घागर मोर्चा घेऊन आले, काय पाण्याची समस्या आहे, कोणत्या गावात आले तुमच्या?
सर्वप्रथम मला प्रशासनाला एवढं सांगायचं आहे की जर भर पावसाळ्यामध्ये जर बेलुरा गावातील महिलांना आणि पुरुषांना इथं घागर मोर्चा घेऊन जर वेळ येत असेल तर हे प्रशासनाचं अपयश म्हणायचं का? फक्त जल जीवन योजना ही कागदावरच त्या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पाणी नाही आहे. आज रोजी आपण जिल्हा रुग्णालय येथे जाऊन बघा, त्या ठिकाणी जवळपास 5 ते 6 मुलं त्या गावातील निमोनियानं त्रस्त आहेत. तरीसुद्धा या प्रशासनाला आजपर्यंत जाग आलेली नाही आहे. त्या गावातील त्रस्त होऊन शेवटी या जिल्हाधिकारी येथे घागरी घेऊन इथं आलेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच विनंती केली की या ठिकाणी रोगराईचं प्रमाण, आरोग्य धोक्यात येत आहे, त्यामुळं चांगलं पाणी या नागरिकांना मिळावं यासाठी आज जिल्हाधिकारी साहेबांना यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
शासनाकडून हर घर योजना, नल अशी योजना.